मग जमदग्नीने दुसऱ्या पुत्राला आज्ञा केली, पण तोही तयार झाला नाही, म्हणून त्याचाही वध केला. तसाच वध तिसऱ्या आणि चौथ्या मुलाचा केला. मग त्याने आज्ञा केली, परशुराम, तुझ्या मातेचा वध कर. आज्ञा ऐकताच परशुराम उठला. समोर माता आहे की आणखी कोण याचा हिशेब त्याच्या मनात नव्हता. वडिलांची आज्ञा पालन करणे एवढेच त्याचे काम. समोरची तलवार उचलून एका झटक्यात त्याने मातेचे शिर धडावेगळे केले. जमदग्नी परशुरामावर एकदम प्रसन्न झाले. म्हणाले, परशुरामा, तू खरा पुत्र आहेस. आज्ञाधारकपणाचा तू मूर्तिमंत दाखला आहेस. मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुला हवा तो वर माग. मातेचे शिर धडावेगळे केले आणि परशुराम आतल्या आत गळून गेला होता. समोर चार भाऊ आणि त्याने वध केलेली आई अशी पाच प्रेते पडली होती. आईच्या हत्येचे त्याला मरणप्राय दुःख झाले. एका बाजूला वडिलांची आज्ञा मानली त्याचा आनंद, दुसऱ्या बाजूला मातेच्या हत्येचे दुःख. वडिलांनी वर माग म्हणताच तो पटकन म्हणाला, माझ्या मातेला आणि भावांना जिवंत करा. रागाच्या भरात जमदग्नीने मृत्यूचे तांडव केले खरे, पण आता त्याला पश्चाताप होत होता. पण परशुरामाने त्यांना जिवंत करण्याचा वर मागितला आणि ते अतीव प्रसन्न झाले. त्यांनी कमंडलूतील पाणी आपल्या ओंजळीत घेतले, मंत्रभारित केले आणि सगळ्यांच्या प्रेतावर टाकले. झोपेतून उठावे तसे सगळे उठून बसले. एका क्रोधाने केवढे तांडव केले होते. भरलेला संसार मोकळा झाला होता. नाही एवढा क्रोध कामाचा नाही. क्रोधावर जय मिळवला पाहिजे. क्रोध जिंकला पाहिजे. क्रोध समूळ उच्चाटन करायचा असा त्याने निश्चय केला. जेवढा संयम बाळगता येईल तेवढा बाळगला पाहिजे. सर्व लक्ष संयमावर ठेवून तो वागू लागला. कोणत्याही कारणाने क्रोध येऊ देता नये याची काळजी घेऊ लागला. सुरुवातीला खूप कठीण गेले, पण हळूहळू क्रोधावर विजय मिळवता येऊ लागला. आणि एक दिवस असा आला की त्याला क्रोध अजिबात येईनासा झाला. त्याला खरोखर क्रोध येतो की नाही याची एकदा क्रोधानेच परीक्षा घ्यायची ठरवली. क्रोधाने सापाचे रूप घेऊन जमदग्नीच्या आश्रमाभोवती तो फिरू लागला. एके दिवशी त्याला एक संधी चालून आली. त्या दिवशी आश्रमात श्राद्धनिधी होता. जमदग्नीने आपल्या पूर्वजांचे श्राद्ध घातले होते. त्यासाठी रेणुकेने खीर केली, पण गडबडीत खिरीचे भांडे उघडे ठेवले. क्रोधाला हीच संधी सापडली. सापाच्या रूपात असलेल्या क्रोधाने खिरीत विष ओकले. जमदग्नी आता संतापाने बेभान होईल असे क्रोधाला वाटले होते. रेणुके, हा प्रसाद आता विषारी झाला तो तुझ्या हलगर्जीपणामुळे. भांडे उघडे ठेवण्याचा प्रमाद तू केलास आणि माझ्या पूर्वजांचे श्राद्धनिधी पूर्णत्वास येण्यास तू बाधा आणलीस, म्हणून मी तुला शाप देतो की.